बीड परळी हायवेवर असलेल्या सूरज पेट्रोल पंपावर वडवणी शहराकडून अज्ञात तीन चोरटे मोटारसायकलमध्ये पेट्रोल भरण्याच्या बहाण्याने पंपावर आले. या तिन्ही चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधला होता. तसेच एका चोरट्याच्या हातात धारदार सत्तूर होता, तर दुसऱ्या चोरट्याच्या हातात कत्ती होती. पंपावर पेट्रोल भरण्यासाठी ड्युटीवर असलेल्या लखन जाधव या सत्तूर व कत्तीचा धाक दाखवत खिशातील पैसे काढ असे म्हणत मारहाण केली व लखन जाधव याच्या खिशातून रेडमी नोट 11 कंपनीचा मोबाईल जबरदस्तीने काढून घेतला. नंतर चोरटे पेट्रोल पंपाच्या कॅश रूमकडे लखन यास घेऊन गेले. पंपावरील दुसरा कर्मचारी कृष्णा चव्हाण कॅश रूममध्ये होता. लखन जाधव यास कृष्णा चव्हाण याला कॅश रूम उघडण्यास सांगितले, परंतु कृष्णा याने रूम न उघडल्याने त्या चोरट्यांनी लखन जाधव यास दगडाने मारहाण केली आणि तिन्ही चोरटे विना नंबरच्या शाईन गाडीवरून पंपावरून निघून गेले. कृष्णा चव्हाण यांनी कॅश रूम न उघडल्याने चोरट्याचा दरोडा टाकण्याचा प्रयत्न फसला. काही दिवसापूर्वीच वडवणीजवळील बाहेगव्हाण येथील पंकज पेट्रोल पंपावर ही चोरीची घटना घडली होती. चोरट्यांनी डिझेलच्या टाकीमधून जवळपास 1600 लिटर डिझेलची चोरी केली होती. त्यानंतर काही दिवसातच सूरज पेट्रोल पंपावर ही चोरट्यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. लखन जाधव यांच्या फिर्यादीवरून वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.